नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
सराईत गुन्हेगारासह तिघांकडून तीन गावठी पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे जप्त. खुनाच्या गुन्ह्यातील सराईताने आपल्या दुश्मनाला मारण्यासाठी दोघांना घेऊन जुन्या कात्रज घाटात आला होता. पण दुश्मन दिसण्याआधीच पोलीस दिसल्याने त्याची घाबरगुंडी उडाली व ते कावरेबावरे झाल्याने बीट मार्शलचे कृष्णा मस्के आणि सौरभ साळवे यांनी त्यांना ओळखले व या तिघांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडे तीन गावठी पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे मिळून आले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे केवळ पिस्टलच जप्त नाही तर एक संभाव्य खुनाची घटनाही टळली आहे. अनिकेत संजय मालपोटे, वय वर्ष बावीस, राहणार दत्तनगर, सुतारदरा, कोथरूड व एक अल्पवयीन आणि निखिल मुकेश तुसाम, वय वर्ष एकोणीस, राहणार येराई रोड, केळेवाडी, कोथरूड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीचे तीन गावठी बनावटीचे पिस्टल, दोन एक्स्ट्रा मॅगझिन, नऊ जिवंत काडतुसे, तीन मोबाईल, दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अनिकेत मालपोटे हा सराईत गुन्हेगार असून त्याने दोन हजार तेवीस मध्ये एका एकाचा खून केला होता. अलंकार पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल आहे. त्याचा विरोधक जुन्या कात्रज घाटात येणार असल्याची माहिती मिळाल्याने तो अन्य दोघांना घेऊन त्याला ठोकण्यासाठी जय्यत तयारीनिशी ते एकाच दुचाकीवरून आले होते. गुन्हे शाखेच्या युनिट दोन चे बीट मार्शल पोलीस अंमलदार कृष्णा मस्के आणि सौरभ साळवे हे रविवारी सायंकाळी सहा वाजता पेट्रोलिंग करत जगदीप इंजिनियर शेजारी श्री लक्ष्मी गॅरेज जवळ पोहोचले. तेथे रस्त्यालगत तीन तरुण थांबलेले दिसून आले. आडवाटेला ते थांबलेले पाहून पोलिसांना संशय आला. त्यांना हटकण्याचा प्रयत्न केला असता ते घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी त्यांच्या कमरेचा भाग फुगीर दिसला. तेव्हा त्यांना अडवून त्यांची झडती घेतली. तेव्हा त्यांच्याकडे तीन गावठी बनावटीचे पिस्तूल व नऊ जिवंत काडतुसे आढळून आली. पोलिसांनी तातडीने आणखी मदत मागवली. भारती पोलीस ठाण्याचे तपास पथक तेथे पोहोचले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतले. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध शस्त्र अधिनियमानुसार अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने अधिक तपासासाठी त्यांना अठरा जून पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. त्यांनी ही शस्त्रे कोणाला मारण्यासाठी आणली होती आणि काय दुश्मनी आहे याचा तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी हे करत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.